नमस्कार, माझं नाव प्रीती विठ्ठल ढेंबरे. आज मी आपल्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत या विषयावर माझे मनोगत व्यक्त करणार आहे. स्वातंत्र्य हे केवळ राजकीय नसून ते सामाजिक आणि आर्थिक असायला हवं, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय समाजातील एक महान विचारवंत, कायदेतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ आणि मानवतावादी होते. त्यांचे स्वप्न एक समताधिष्ठित, न्यायसंगत आणि लोकशाही प्रधान भारत घडवण्याचे होते. त्यांचा भारत हा कोणत्याही भेदभावाविना सर्वांना समान अधिकार देणारा आणि समाजातील समतेवर आधारलेला असावा, असे त्यांचे विचार होते. पण आजच्या भारताची स्थिती काय? भारताच्या तरुणांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप अपेक्षा आहेत. पण आज आपल्या तरुणांची मानसिकता काय आहे? मी, माझा पती, माझी पत्नी, बाला बाली आणि दहा बाय दहाची खोली अशीच मानसिकता दिसून येत आहे. स्वार्थीपणा नुसता वाढताना दिसून येत आहे. माणूस तर सगळीकडेच दिसत आहे, पण माणुसकी मात्र कुठेही दिसून येत नाही आहे. विद्यार्थ्यांना स्वतःबरोबरच आपल्या देशाचाही विचार करायला हवा. तरुणांना त्यांच्या सामर्थ्याची जाणीव ही व्हायलाच हवी. तरुण म्हणजे कोण? जो चट्टानों से टकराते हैं उसे तूफान कहते हैं और जो तूफानों से टकराते हैं उसे युवा कहते हैं. ज्या देशातील तरुण हे ज्ञानी, शीलवान आणि संवेदनशील असतील तो देश कधीही मागे पडणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज परिवर्तनासाठी तरुणांना पुढे येण्यास सांगतात. ते म्हणतात की तरुणांनी समाजासाठी संघर्ष केला पाहिजे. त्या त्या संघर्षामुळे समाजाचं भलं होईल आणि त्याचे हकदार फक्त हे तरुणच असतील. पण जर त्यांनी समाजासाठी काही केलंच नाही, समाजासाठी जर ते लढलेच नाही, तर समाजाची जी काही परिस्थिती होईल त्यालासुद्धा हे तरुणच जबाबदार असतील. म्हणून आपण संघर्ष केला पाहिजे, लढलं पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. आज भारतामध्ये जग तर दिसत आहे, पण जगामध्ये भारत कुठेही दिसत नाही आहे. महासत्ता व्हायचं जे स्वप्न आपण पाहिलं आहे ते पूर्ण पण आपणच केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, देवळात जाणाऱ्या रांगा जेव्हा ग्रंथालयात जातील तेव्हा भारत पूर्ण जगावर राज्य करेल. आणि ते पुढे असंही सांगतात, पुस्तकाने माणसाचे मस्तक सशक्त होते आणि सशक्त झालेले मस्तक कुणाचाही हस्तक होत नाही आणि हस्तक न झालेले मस्तक कुणापुढेही नतमस्तक होत नाही, याचा विचार आपण नक्कीच करायला पाहिजे. आज जर चित्र पाहिलं तर आपल्याला देशाचे दोन भाग दिसतात. पहिलं म्हणजे भारत आणि दुसरं म्हणजे इंडिया. भारत हे खेडेगावाला म्हणतात आणि इंडिया हे शहरी भागाला म्हणतात. आजच्या युगात खेडेगावाचा नाही तर फक्त शहराचाच विकास होताना आपल्याला दिसतोय. ही विषमता आपल्याला नष्ट करायला हवी. शहरासोबतच आपल्याला गावांचाही विकास करायला हवा. स्मार्ट सिटीबरोबरच आपल्याला स्मार्ट विलेजही व्हायला हवेत आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. बाबासाहेबांचे काही विचार. पहिलं म्हणजे समताधिष्ठित समाज. तर बाबासाहेबांनी आयुष्यभर जातीव्यवस्थेच्या विरोधात संघर्ष केला. त्यांच्या मते जातीव्यवस्था ही भारतीय समाजाच्या प्रगतीसाठी एक मोठा अडथळा आहे. त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मंत्र वंचित, शोषित आणि दुर्बल घटकांना शिक्षण आणि संघटनशीलतेचा संदेश दिला. दुसरे म्हणजे लोकशाही मूल्ये आणि संविधान. संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांना प्राधान्य दिले. त्यांनी भारताला एक राजकीय, सामाजिक आणि आर्थिक लोकशाही मिळवून दिली. त्यांच्या मते लोकशाहीचा पाया हा सामाजिकच असायला हवा. तिसरं म्हणजे स्त्री आणि पुरुष समानता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना शिक्षण, संपत्तीचे आधार आणि राजकीय हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला. चौथं म्हणजे शिक्षणाचं महत्त्व. शिका आणि आत्मसन्मानाने जगा असं बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश होता. शिक्षण हे समाज परिवर्तनासाठी आणि व्यक्तिमुक्तीसाठी प्रभावी साधन आहे असं त्यांचं मत होतं. जर आभाळाला हात लावायचा असेल तर अगोदर आपल्याला स्वतःची उंची वाढवायला पाहिजे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातलं भारत निर्माण करण्यासाठी अगोदर त्यांचे विचार आपण स्वीकारले पाहिजेत आणि स्वप्नातलं भारत हे स्वप्नातच न राहता ते प्रत्यक्षात आपल्यालाच निर्माण करायला हवं. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विनम्र अभिवादन असेल. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.